महाराष्ट्रात सध्या राजकीय उलथापालथ जोरात सुरू आहे. भाजप, राष्ट्रवादी, जनता दल, काँग्रेस पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी विकास कामे करण्याच्या भूलथापा दिल्या आहेत. मात्र सुरगाणा पेठ, दिंडोरी, कळवण, त्र्यंबकेश्वर या आदिवासी भागातील समस्या जैसे तेच आहे. स्मशानभूमी शेड अभावी सुरगाण्यातील आदिवासी बांधवांना मरणानंतरही यातना सहन करावा लागत आहे. शनिवारी रोंघाणे ग्रामपंचायत अंतर्गत येणाऱ्या जांभूळपाडा येथे कल्पेश भोये, वय वर्ष बावीस, या युवकावर भर पावसात ताडपत्रीखाली अंत्यविधी करण्याची वेळ आली. राजकीय पदाधिकाऱ्यांनी दिलेल्या आश्वासनाच्या महापुरात सुरगाण्यातील आदिवासी बांधव बुडाला आहे. सुरगाणा तालुक्यात एकसष्ट ग्रामपंचायत असून गावे व पाडे मिळून तीनशे एक्क्याऐंशी गावे व पाडे आहेत. यातील एकशे चाळीस ते एकशे पन्नास ठिकाणी स्मशानभूमी शेड नसल्याने उघड्यावर अंत्यविधी करावा लागत आहे. स्मशानभूमी नसल्याने पावसाळ्यात अंत्यविधी प्रसंगी अनेक संकटांचा सामना करावा लागत आहे. काही ठिकाणी निधीचा अभाव तर काही ठिकाणी स्मशानभूमीसाठी जागा नसणे किंवा जागा असली तरी वन विभागाचा अडथळा अशा गोष्टींमुळे अडचणी येत आहे. काही ठिकाणी जाण्यासाठी रस्ता नाही, रस्ता असला तरी पावसाळ्यात पूर आला तर नदीपात्रातून मृतदेह नेण्याच्या घटना घडल्या आहेत. जिल्हा परिषदेच्या वतीने अनेक गावांमध्ये अनावश्यक खर्च केला जातो. अनेक ठिकाणी कागदपत्री खर्च दाखविण्याचे प्रकार घडलेले आहेत. यामुळे अनेक ग्रामसेवकावर खाते अंतर्गत कारवाई झालेली आहे. हे प्रकार टाळून अत्यावश्यक असलेल्या स्मशानभूमी शेड बांधण्याची मागणी तालुक्यातील गावपाड्यातून होत आहे. Lokshastra Newsसाठी विशेष प्रतिनिधी, सुरगाणा.